नमस्कार. तळोदा तहसील कार्यालयात लाच स्वीकारताना खाजगी इसम जाळ्यात. सातशे रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात. नंदुरबार लाचलुचपत विभागाची कारवाई. सिंगसपूर शिवारातील शेतीगट फेरफार नोंदीसाठी घेतली लाच. शेती गटाचे फेरफार नोंदी आणि सातबारा उतारा देण्याच्या मोबदल्यात आठशे रुपयांची लाच मागणारा तळोदा तहसील कार्यालयातील नोंदणी कक्षातील लाचखोर खाजगी इसम लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांच्या जाळ्यात आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास सापडला. सविस्तर वृत्त असे की, तळोदा तालुक्यातील सिंगसपूर शिवारात शेती गटाचे फेरफार आणि सातबारा उतारा मिळण्यासंदर्भात तक्रारदार शेतकऱ्याने तळोदा तहसीलदार कार्यालयाच्या नोंदणी कक्षात सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला होता. सदर कागदपत्र देण्याच्या मोबदल्यात कक्षात कामाला असलेल्या खाजगी इसम राजेंद्र कुमार नारायण क्षत्रिय, वय वर्ष छप्पन्न, याने संबंधित शेतकऱ्याकडून आठशे रुपयांची लाच मागितली होती. आज दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास तक्रारदार शेतकऱ्याकडून तडजोड अंती ठरलेली सातशे रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकाने लाचखोर राजेंद्रकुमार नारायण क्षत्रिय यास नोंदणी कक्षात रंगेहात पकडले. पुढील कारवाई पथकाच्या वतीने करण्यात येत आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार विजय पाटील, देवराम गावित, हेमंत महाले, जितेंद्र महाले, सुभाष पावरा यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Taloda.